जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
तर देशाचे रक्षक असतील तर नक्कीच रामराज्य यायला काहीच हरकत नाही महाराज. एवढी मोठी असणारी देवाची असणारी अपार कृपा आहे. असे भगवान पांडुरंग परमात्म्याचे एकनिष्ठ सेवा करणारे आदरणीय आमदार साहेब आलेले आहेत. आपल्या सर्वांचं मोठं भाग्य आहे. विठ्ठल विठ्ठल. भगवान पांडुरंग परमात्मा आपला विश्वास असला पाहिजे. किती विश्वास असला पाहिजे? भीमाने गदा फेकल्याबरोबर भगवान श्रीकृष्ण परमात्मा प्रकट झाले. श्रीकृष्ण परमात्मा भीमाला म्हणतात, अरे भीमा, कमीत कमी एखादा मोबाईल तर करायचा, अशी कुठं आमंत्रणाची पद्धत असते का म्हणे. त्यावेळेस पहा काय विश्वास असेल, विचार करा. आता मी म्हणतो गदा जाऊ द्या, आपण शेतामध्ये घरी जावा, घरी गेल्यानंतर एक मातीचा ढेकूळ घ्या आणि मातीचा ढेकूळ घेऊन वर फेका आणि मान खाली करा, बघू देव येतो का. तसे प्रयत्न करू नका, डोकं फुटल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. महाराज सांगतात एवढा आपला पांडुरंग परमात्मावर विश्वास असला पाहिजे. ज्या देवाच्या गळ्यामध्ये माळ आहे त्या देवावर आपला विश्वास असला पाहिजे. पौराणिक काळामध्ये, उपनिषद काळामध्ये एक संत होऊन गेले, त्यांचं नाव कुमारिल भट्ट आहे. कुमारिल भट्टाच्या काळामध्ये काय झालं, लोक नास्तिक झाले, पाखंडी झाले आणि लोक म्हणू लागले जगामध्ये वेद वगैरे काहीच नाही आहे. मग कुमारिल भट्टाने सांगितलं जगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ जर काय असेल तर भगवान वेदो नारायण आहेत. जर तुमचा एवढा वेदावर विश्वास असेल तर ही पोथी घ्या, हा डोंगर आहे, डोंगरावरून खाली उडी टाका. कुमारिल भट्ट म्हणले काही हरकत नाही, माझा वेदावर पूर्ण विश्वास आहे. मग ते वेद डोक्यावर घेतात आणि परमात्म्याची प्रार्थना करतात, मग यदि वेद हा प्रमाणम भवती, जर वेद प्रमाण असतील तर माझं रक्षण होईल, असं बोलल्याबरोबर खालून वरून खाली उडी टाकतात. त्यांच्या कशालाही धक्का लागत नाही. वेदाचा जय जयकार होतो, कुमारिल भट्टांचा जय जयकार होतो. पण फक्त एक गवताची काडी लागते, एक डोळ्याला गवताची काडी लागते. एकाने शंका घेतली, म्हटले महाराज वेद श्रेष्ठ आहे, जगामध्ये वेद व नारायण सर्वात श्रेष्ठ आहेत, आम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला गवताची काडी का लागावी? त्यावेळेस कुमारिल भट्ट म्हणतात माझ्या बोलण्यामध्ये थोडा संदिग्धता निर्माण झाली. मी बोलताना काय बोललो, यदि यदि शब्द जो आहे, यदि शब्द संशयवाचक आहे. मी बोलताना बोलायला पाहिजे होतं वेद प्रमाणच आहे आणि माझं रक्षण होणारच आहे. विठ्ठल विठ्ठल. म्हणून सांगता रक्षिष्यते ते विश्वासो गोप्तृत्व वर्णम तथा. भगवान पांडुरंगाची शरणागती करत असताना एकविध भाव असला पाहिजे. हाचिने माता न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाचे एकविध आम्ही न धरू पालटवा पतिव्रते जैसा व्रतार प्रमाण अम्मा नारायण तैशापरी. माणसं भक्ती करतात, देवाची भक्ती करतात. कशी भक्ती करतात? एक ज्ञानोबाची ओवी सांगतो आपल्याला. कुणबट कुळवाडी तैसा आन आन देव मांडी, आदिलाची परवडी वरितया. माणसं एखाद्या देवाची भक्ती करतात आणि देवाची भक्ती केली त्यांना एक नवस करतात. तो नवस जर पूर्ण नाही झाला दुसऱ्या देवाकडे जातात आणि म्हणतात पहिल्या देवात काहीच राम नाही. विठ्ठल विठ्ठल.
देवाची भक्ती करत असताना त्या परमात्म्याशी अनन्य भावाने आपण शरण गेलं पाहिजे. मिळवणी मिळतच असे समुद्री गंगाजळ तैसे. माऊली सांगतात सूर्याचे किरण सूर्याशी किती अनन्य आहेत. सूर्य उगवल्यानंतर किरण प्रकट होतात, सूर्य मावळल्यानंतर किरण नाहीसे होतात. इतकी अनन्यता गंगा समुद्राला मिळते, मिळाली तरी परत परत मिळत राहते. एवढा अनन्य भाव आपल्या भक्तीमध्ये असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. महाराज सांगतात कार्पण्यम, परमात्म्याच्या चरणी आपण आपले दिनत्व भाव प्रकट करावा. देवा नाही ऐकिले गायले गीत धरलीला सांडिले. देवा जन्माला आलो पण कधी पंढरपूरची वारी केली नाही, कधी भक्ती केली नाही, सप्त्यामध्ये कधी कीर्तन ऐकायला गेलो नाही. देवा सगळं केलं, पतित आहे पतित पतित परिमी त्रिवाचा पतित परितू आपुले असता मज करावे सरता. जन्माला आलो पण कधी पंढरपूरची वारी नाही, कधी तीर्थाटन केलं नाही, कधी साधू पुरुषाची सेवा केली नाही, कधी सप्त्यात पंगत दिली नाही. देवा कसा आहे मी, पतित आहे पतित आहे. असं अंतःकरणातला जो दिनत्व भाव आहे, असा दिनत्व भाव भगवान पांडुरंगाच्या चरणी प्रकट करणं म्हणजे देवाला शरण जाणं. विठ्ठल. कार्पण्यम आणि आत्मनिक्षेप. आत्मनिक्षेप म्हणजे देवाला शरण जायचं म्हणजे काय करा, दारा सुत गृह प्राण करावे भगवंताशी अर्पण. जेवढं काय आपल्या जवळ आहे ते सर्वच्या सर्व परमात्म्याच्या चरणी समर्पित करणं. तुका म्हणे बळी जीव दिला पायातळी. दारा सुत गृह प्राण, तुका म्हणे प्राण करा देवाशी अर्पण. जेवढं काय असेल, शरीर असेल, प्राण असेल, सर्व काय करा परमात्म्याच्या चरणी समर्पित करणं म्हणजे देवाला शरण जाणं. तुकाराम महाराज सांगतात मनवूनी शरण जावे सर्व भावे देवासी. तुकाराम महाराजांना लोकांनी विचारलं, महाराज असं सर्व भावाने जर आपण देवाला शरणागती केली तर परमात्मा काय करतील? अभंग.